अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी कुरलीच्या शिंत्रे कुटुंबाची मदत. सतेज पाटील यांच्या आवाहनाला हृदयपूर्वक प्रतिसाद. 5 पोती भुसा व साहित्याची मदत. मराठवाडा व विदर्भातील शेतकरी आज मोठ्या संकटात आहेत. मुसळधार पावसाने उभे पीक पाण्यात बुडाले, जनावरे उपाशीपोटी आक्रोश करत आहेत. अशा बिकट परिस्थितीत कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, माजी मंत्री सतेज पाटील यांनी मदतीचे आवाहन करून शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाला हात घातला. या आवाहनाला उमदेपणाने प्रतिसाद देत कुर्ली येथील अमरबापू शिंत्रे व शिंत्रे कुटुंबियांनी मदतीचा हात पुढे केला. फूल ना फुलाची पाकळी या भावनेतून 5 पोती भुसा व आवश्यक साहित्य मदतपूर्व कोठारात पोच करून त्यांनी संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या अश्रूंना आधार दिला. या उदार कृतीमुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिलास्याची हलकीशी झलक दिसली. संकटाच्या या काळात प्रत्येक थेंब मदत ही जीवनदायी ठरत आहे. दरम्यान, मदत पोच केल्यानंतर सतेज पाटील यांनी जनावरांसाठी व शेतकऱ्यांसाठी अधिकाधिक मदत करण्याचे पुन्हा आवाहन केले असून समाजातील दानशूर व्यक्तींनी पुढे यावे असे आवाहन त्यांनी केले आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.